ताजमहलच्या जवळ आलोय. तुझी काढून देतो काय? कुछ बोलणे का नाही?
तुम्ही ऐकून बघा, मी ऐकलंच म्हणाय.
वा, ओके. प्रतिकृती बघाय भेटलाय आता त्याचे पो- थोडं थोडं.
ते जो ताजमहाल आहे ना, त्या सनी देओलला इथूनच दिला होता.
हा.
त्याच्या बायकोनी.
हा, पिक्चर मध्ये दिलता का?
या ताजमहालवर अख्खा पिक्चर काढलाय.
धरती चाहे.
अमरीश पुरीचं वाटोळ गेलं ते पोरींचं.
कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं. नहीं नहीं, कुछ नहीं खा के आए, आज उपवास है.
ओके, हाँ, महाशिवरात्रि.
हाँ, इनके साथ गन है, देखो, ओरिजिनल गन है. यांच्याकडे गन आहे. बॅक साईडने चाललंय. समोरच्या बाजूला काहीतरी मेहता बाग आहे.
तारक मेहता आहे.
मेहता बाग इथं, मेहता बघा ना नाव इथं मेहता बाग. अरे उंट खरंच एक नंबर.
मा बायको कोण आहे? उटाका जर बघितलं तर सारखंच आहे. मान दोघींची एक सारखीच असते का नाही? आहे का नाही?
हो का, बोलायला काही बी म्हणून.
दात दात बघा ना, दात दोघींची दात दात दाखव किरण. आता दात दाखव नाही तर काय काय का?
ते तसं काय करतंय?
आज काय करते तुझी मम्मी?
मी मारी ना तुला लय.
मम्मी आज काय करते?
तुझा जाऊन विचार.
बरोबर विचारतो.
तिचे दात कसे आहेत ना?
हा ना, ते लय डेंजर दिसतंय तोंडाला.
सासूबाई, ओ सासूबाई, सासूबाई देखो सासूबाई.
चावल ना त्यो.
चावून हा.
काटताय का हो? सासूबाई वैसी काटते.
काहीच नाही ठेवायची ती, लॉच कर डायरेक्ट.
मादी का नर रे?
अरे नहीं, आपको नहीं जानता ना.
जानता नहीं नहीं, वो बोल रहे हैं क्या
उसके नाक में क्या घुसाड़ा है?
मुसके मुस्क बांधायला. काय तू अर्धवट काय राहिले तुझं?
बरोबर.
बॅक बॅक व्ह्यू बघाय भेटतोय ना?
कसं दिसतंय काय माहिती आता त्यांना पोपट
चांगलं नाही, व्ह्यू पॉईंट आहे ना पण तो का पोपट होतोय म्हणले काय?
मग पोपटच नाचतंय.
आले सागर ते पोहोचले तिथं.
ताज व्ह्यू पॉइंट.
शॅम्पू लावले, केस चांगले झाले सुट्टे. हो. काही बघायला काही तिकीट आहे. हा हा, छे छे.
आम्ही दहा रुपयासाठी भांडून आलो होतो.
हा ना.
कोणी पंधरा दिले.
आणि असं पाहायचं का ताजमहाल?
मग काय आता ला- इथून दिसलं असतं वरून डुकून.
असं बघायचे पंधरा रुपये द्यायचे का आपण?
मॅडम आता काहीच करू शकत नाही त्याला.
काय?
किरण, पंधरा रुपये देऊन नाही तो.
मग कसं आहे?
जिथं दीड हजार किलोमीटर आलोय तेव्हा असा बघाय भेटलाय मागून. एवढे तर भाग्य ना आपण.
सागर, एवढं बांधा हे आश्चर्य कसं काय धरलं झालं? होय, हे आश्चर्य कसं काय धरलं गेलं?
काय माहित होता.
याच्यापेक्षा लय भारी प्रतिकृती चांगली आता.
ते ग्वाल्हेरचा किल्ला आतून कसा कसा होता?
हा ना, ते एक वेळ ह्याच्यात येईन बरं का यावा.
अरे इथं डाळिंब लावलंय त्याची.
हम्म, लावलंय ना. होय, ह्यो किल्ल्यापेक्षा कालचा डेंजर किल्ला होता ग्वालियरचा.
खूप छान होत.
सागर, इकडे बघ ना. ऐ.
ओ मेंबर, कुठले? कुठले?
ऐ, कळलं का? दुरून डोंगर साजरे करायचे सागर म्हणतोय. सागरला भेटले नगरचे माणसं तिकडं पुण्याचे. घातली घातली. लय हसला होता ते.
दीड हजार किलोमीटर येऊन खरंच.
ए, आपण उद्याच पाहू ना तिकडून आत जाऊन. काय राव तुम्ही
काय जाते का माघार रडत रडत आता?
आता तर काय करावं बुवा?
कुठं जाते मग?
ही बी नाही ती बी नाही.
उद्या म्हणतात कबरच खोदून दाखव. मग आता काय करायचं? हा, करायचं काय आपण?
तुम्ही गप्पा हो.
बघितलंय, दिसतंय.
ताजमहल यांना कुठून बघायचा बघा.
ताजमहाल बघतोय आम्ही.
काय आलं?
मॅडम बसा, ताजमहाल बघा बसा.
होय. ए, मोये मोये.
हे असं बसा ना सगळेजण ताजमहाल बघा.
नाही.
तुझी स्टाईल करू नका का?
हा.
कसं करा ना एकदा.
नाही, जाऊन दे.
कर ना, ए कर, हा कर.
यांचा मोये मोये झालाय ताजमहाल बघायला येऊन.
आई
काय
नंतर नंतर ते फ्लोनी असतो त्याची.
एकदा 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 आता लय फ्लो मध्ये होता, लय हसलाय तू.
हो, त्या नदीचं काहीतरी विशेष आहे ना हो, ते आठवत नाही, काय नाही काय नाही, असं काहीतरी आहे ना.
मग आता काय झालंय?
नाही, पलीकडे पाणी बघ ना, ताजमहाला खेटून.
आज दाखवा ना ताजमहाल तिथं.
हे काय असं काय काय हा बघा बघा बाबा,
दाखिला की वळून हे काय आहे ताजमहल.
ते ताजमहाल आहे बर का.
ये देखो, गौर से देखो इसे
हा गौर
आयला ती एक अं,
ताजमहल कहते हैं.
आके फाड के देख लो.
हा, आखे फाडूनच बघावं लागल.
ताजमहाल लयच मळकट दिसतोय.
अरे मी तरी सांगितलं आमचं काल चित्तोडगड किंवा कालचा किल्ला असं आश्चर्य दाखवाय पाहिजे होती एखादं.
कालचा भारी होता
हा.
आज शुक्रवार आला असं,
ग्वालियरचा पॅलेस.
हा.
होय, तुम्ही काय म्हणा भाऊ, माझं सरळ म्हणणं आहे, ताजमहाल पेक्षा ना रायगडाला सातवा आश्चर्य द्यायला पाहिजे होतं.
शुक्रवार का आला असं?
अशा हा ना ती.
हा, अ, काय राव रायगड याच्यात काय हा?
हे.
याच्यात दगड.
दगड नाही ते, पण बघा ना ते मळकट दिसतंय अहो.
म्हणजे याला आश्चर्य का केलं? का ह्याच्या कारागिराचे हात तोडले म्हणून आश्चर्य म्हणायचं का?
हा, तसंच म्हणायचं ना काय.
आपला रायगड किती दिवस चालला होता राव.
आई, इथून जाऊन पलीकडे उडी हाणली तर त्या ताजमहालात जाईल माणूस.
मग काय नाही, मिनार मिनार उभे केलेत फक्त.
काय उड्या हाण
आपले किल्ले कसे आहेत राव, काय राव.
तुला पण मी नाही ऐकलं.
किल्ले कसे आहेत?
वर गेलं तर नको नको होतंय खाली घ्यायला, कशाला आलो असं वाटत.
मग किल्ल्यात ती बांधलीच तशी असते ते उंचीवरती, जिथं सहज त्याच्यावर कोणी आक्रमण करून जिंकू शकत नाही.
हा, आता याच्यावर ट्रेकिंग करा म्हणलं तर कसं करायचं?
त्याच्यावरून
नदीत पावलं जागायचं त्याच्यात रीती आहे. पाणी नाही.
जांभळे, तुमची याच्यावर काही विशेष टिप्पणी?
याच्यात घर जाळून कोळसा धंदा झाल्यासारखं वाटायला लागले आज.
खोदा पहाड निकला धुवा.
कोळसा सुद्धा परत गरम करून त्याचा काहीतरी उपयोग होईल.
पार्किंगला शंभर, आपण दहा रुपये दिले.
हम्म.
पंधरा हजाराचा डिझेल गेलाय बरं का आतापर्यंत. दीड हजार किलोमीटर झाले बरं का आतापर्यंत. पार्किंगला दीडशे रुपये, मग शंभर रुपये ते यायचे पन्नास.
आणि हितलं वेगळं.
आपला सगळा फिफ्टीचाच आकडा चालू आहे, अजून गिळलं नाही.
त्यांनी डायरेक्ट कपाळाला हात लावलाय, आता तोंडाला काय करावं.
ते नाही का काय ते हे कृष्ण जगन्नाथ.
मारो मुझे.
समोरच्या बाजूला ताजमहल आहे, बॅक साईडला आहे. पण मी आज शुक्रवार असल्यामुळे ते बंद आहे, कारण की आज नमाज वगैरे पडले जातात. की तुम्हाला चार मिनार सारखं चार हे दिसते.
अलेक्सा.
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 होय, सात सात आचार्य तरी आहे. ही कशा ही सातवा आचार्य कसं इंडियात आहे ही ठीक आहे. कसं
नाही म्हणजे एक एक दृष्टीने गर्व असा आहे आपल्याला, ठीक आहे.
आपण आयफेल हा भारताला एक आहे.
भारताला एक काहीतरी दर्जा आहे, म्हणजे एकशे सत्त्याण्णव शहाण्णव देशांपैकी, हा जे काय देश आहे, हा दोनशे प्लस देशांपैकी आपल्याला एक तो मान मिळाला, हे मान्य आहे मला.
दोनशे दोन दोनशे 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 प्लस देश आहेत. हम्म
पण मला रायगडच ठीक वाटतो सातवा आश्चर्याला, हे नाही.
आयफेल टावर ही समजू शकतो, उंच आहे, त्याला बांधलंय.
हा हा यात असं विशेष काय का म्हणून जर तुम्हाला कोणाला माहित असेल तर तेवढं कमेंट करून सांगा बघ.
असे काय काय आचार्य आहेत
हा, म्हणजे आमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल
तिरा नंबर नाही.
हा
आम्हाला.
जी जे कोणी आलंय बघून गेले ते सांगा.
हा आम्ही तर अर्धवट नारे म्हणू शकतो, तसं काय अडचण नाही. पण नाही, स्वच्छता नाही अजिबात, काही दिसेना.
कसं आहे, तुम्ही असं बोलताय ना ती बरोबर आहे, पण तुम्ही आज शुक्रवार असल्यामुळे ताजमहाल लांबून पाहता, त्यामुळं त्याला जवळून ज्यावेळेस पाहताना ते आहे तसंच तुम्ही म्हणता
अहो जरी
माझं वाटतंय, माझं म्हणणं आता बसलो बघितलं, एखादा फोटो काढायचा असला तर काढा आणि चला.
एवढं हम्म. मला नाही काढायचं एवढं.
चला, बॅक टू मथुरा.
एवढं लांबून करू मला बी नाही.
मथुरा मथुरा
मथुरा.
मथुरा मथुरा नाही, आता पहिले खाऊन घ्या.
तीच ते मथुरा रोडला.
हा
ताजमहाल बघितला का तो?
मथुरा पाहण्यासारखी आहे.
हा ना.
ए ताजमहाल बघितला का?
आता बघितलं ना. होय, हे मागच्या वेळेस बघा म्हणले होते दाखवा म्हणून, म्हणून आता मागून दाखवला यांना.
हा
त्यांना मी एवढं म्हणायचे ना, आप- अहो आपण आग्र्यात उतरून ताजमहल बघू. तुम्ही मला म्हणले होते तुला फिरायला घेऊन गेलो तर सगळ्यात आधी आग्रा दाखवीन ताजमहल.
माझी अजून पण इच्छा आहे, आजच्या दिवस थांबा तुम्ही, काहीतरी बघा, उद्या आपण फ्रेशने जाऊ.
तुला आहे ना संध्याकाळी चल, उठा बरं, चला.
चला मीटिंग मोडा, मीटिंग मोडा.
सागर भायात उठल्याशिवाय. हा मोडली मोडली मीटिंग, चला.
काहीच हे नाही केलं व्यवस्थित.
चल चल, तुझं याच्यापेक्षा भारी जाते, प्रेम मंदिर जाते.
तू ना हे व्हायब्रेशन मोड आहे ना, ते बंद कर आणि माझं पण लावलं तुझं तुझ्या नावाने व्हॉट्सअप.
आई, प्रेम कोणाचं व्हायब्रेशन
हे समोरच्या बाजूला बघा, फॉरेनर सुद्धा आवर्जून आलेले ते, कारण की सात आचार्यापैकी असल्यामुळं ती आलेत बघायला.